नमस्कार मित्रांनो, मतदानाच्या दिवशी फुलटू राडा झाला तो म्हणजे नांदगावमध्ये सुहास कांदे यांनी सरळ सरळ धमकी दिली, आज तर बेटा तुझा मर्डर झालाच, आणि ती धमकी दिली छगन भुजबळांच्या पुतण्याला म्हणजे समीर भुजबळला. एकूणच काय मित्रांनो, नांदगावमधली फाईट सध्या अत्यंत टाईट झालेली आहे आणि नेमकं या नांदगावमध्ये कोण जिंकतंय तेच जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले सुहास कांदे यावेळेस शिवसेना शिंदे गटाकडून नांदगावमधून उभे आहेत, तर दुसऱ्या बाजूला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून गणेश धात्रक यांनी शड्डू ठोकलाय. परंतु या मतदारसंघामध्ये समीर भुजबळ यांनी बंडखोरी करत या मतदारसंघामधून नव्याने निवडणूक लढवायचं ठरवलंय आणि यावेळेला समीर भुजबळ अपक्ष या रिंगणामध्ये आहे. खरं तर मागच्या वेळेला सुद्धा समीर भुजबळांना चांगलंच पाणी पाजलेलं होतं सुहास कांदे यांनी, परंतु यावेळेला सुहास कांदे शिंदे सेनेकडून, त्यासोबत गणेश धात्रे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आणि समीर भुजबळ अपक्ष, या दोन सेनेच्या भांडणामध्ये आपण निवडून येऊ अशी अटगळ बांधलेली होती समीर भुजबळ यांनी आणि म्हणूनच ते या मतदारसंघामध्ये उभे होते. छगन भुजबळांनी देखील युती धर्म न पाळता समीर भुजबळांना ताकद देण्याचं काम केलं आणि म्हणून हा मतदारसंघ सध्या तरी हाय व्होल्टेज ड्रामावाला ठरला. आता तिथे काय होतंय, सुहास कांदे हे मराठा समाजातून येतात तर समीर भुजबळ हे ओबीसी आहेत. अर्थातच Manoj jarange patil आणि छगन भुजबळ यांचं द्वंद्व याची किनार या मतदारसंघाच्या निवडणुकीला लागलेली आहे. आणि Manoj jarange patil यांनी जेव्हा येवला मतदारसंघाचा दौरा केला त्यावेळेस त्यांनी बोलताना दोघांनाही पाडा सांगितलं. अर्थातच त्या दोघांमध्ये एक होते छगन भुजबळ तर दुसरे होते समीर भुजबळ. एकूणच काय, मराठा समाज हा कुठेतरी जिंकून येणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहणार आहे आणि त्यामुळे सुहास कांदे यांचं पारडं जड ठरतंय. खरं तर भुजबळांना भिडणारा, भुजबळांना नडणारा म्हणून सुहास कांदे एक आक्रमक नेतृत्व म्हणून पुढे आलेला आहे. ज्या ज्या मराठा सरदारांना भुजबळांनी अडकवण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्या मराठा समाजातील नेत्यांना भुजबळांनी अटकवण्याचा प्रयत्न केला, त्या त्या प्रत्येकाच्या पाठीशी उभे राहिले ते म्हणजे सुहास कांदे. त्यामुळे सुहास कांदे हे खरं तर आक्रमक नेतृत्व आहे आणि त्यामुळेच ते यांच्या विरुद्ध टिकले आणि त्यामुळे मराठा समाजाला कुठेतरी यांच्यामध्ये एक आश्वासक चेहरा दिसतो आणि म्हणून मराठा समाजाची मते सुहास कांदेंच्या पारड्यामध्ये पडली. अर्थातच मुस्लिम मतदान सुद्धा सुहास कांदेंच्या पारड्यामध्ये आहे. अर्थात त्याचे काहीही कारणं असू शकतात, परंतु मुस्लिम मतदार सुद्धा सुहास कांदेंना पाठिंबा देणार, मराठा समाज सुद्धा सुहास कांदेंना पाठिंबा देणार, त्यामुळे कुठेतरी समीर भुजबळांची अडचण झाली. अर्थातच या मतदारसंघामध्ये लक्ष्मी दर्शन कित्येक गावांमध्ये झालं अशी चर्चा पूर्ण नांदगावमध्ये आहे, परंतु पैशानी मतदान फिरणार का हाही एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे सध्या तरी सुहास कांदे नांदगावमधून बाजी मारताना दिसत आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.